हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चला आजचा व्हिडिओ आता करते बघा स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकाची तयारी करते, पोरांची रात्रपाळी चालू आहे. तर चला आता काय काय बनवणार आहे. हा आज तर गुरुवार आहे बरं का. शुभ गुरुवार सर्वांना. हा शुभ गुरुवार आज सगळ्यांना. आज साईबाबाचा पण वार आहे, मस्तपैकी छानपैकी. माझा उपवास असतो. हां, तर चला आता स्वयंपाक बनवते. स्वयंपाक दाखवते काय काय बनवणार आहे. स्वयंपाक बनवणार आहे मस्तपैकी साबत मसूर. साबत मसूर. बाहेर आहे ना पाऊस येत, म्हणजे ना माझं बाहेर लक्ष आहे, तर बाहेर आहे ना असं मस्तपैकी छान मस्त वातावरण झालेलं आहे. बारीक पाऊस यायला लागलेला आहे. लय काय जोरात नाही चालू, पण थंड वातावरण झालंय. हा बघा पसीने नाहीत ना, नाही तर घाम किती असतं मला, घाम नाही अजिबात, कारण इकडे पाऊस चालू आहे, बाहेर वातावरण छान मस्त झालेलं आहे. अगदी थंड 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 वातावरण झालेलं आहे, अगदी गोड वातावरण झालं आहे. तर त्याच्यामुळं बाहेर लक्ष आहे माझं. तर मस्त वाटतं, गारगार हवा यायला लागली आहे बाहेरनं. तर त्याच्याच आता वातावरणात मस्त स्वयंपाक करायचा आहे आपल्याला. दाखवते मी तुम्हाला. आज बनवायचे आपल्याला साबत मसूर, अख्खा मसूर, अख्खा मसूर बनवणार आहे. अजून काय काय पुढं बनवते ते दाखवते तुम्हाला मी. हा चला तर मग आपण बघू स्वयंपाक बनवू आता. हा चला मग स्वयंपाक करता करता अजून थोड्या गप्पा मारू, आहे का नाही? गप्पा तर पाहिजे ना, गप्पाशिवाय स्वयंपाक नाही. हां तर चला मग. तर चला हे बघा मस्त मिक्सरचा मसाला काढलेला आहे मी मिक्सरमध्ये वाटायसाठी. हे का साबत मसूर, अख्खा मसूर, हे बघा हे आहे अख्खा मसूर. आपल्याला हे अख्खा मसूर बनवायची आज. त्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, लाल तिखट. आपल्याकडे लाल तिखट संपलं आहे ना, तेव्हा हे सगळं असं वाटावं लागतंय मला. हे बघा टमाटर, लसण, हिरवी मिरची हे तर वाटून घेणार आहे. वरनं मग आपलं हळद काय असेल ते टाकणार मी. हां मीठ हळद नंतर. तर चला आता हे बनवून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी.
चला तर हे बघा कुकर, आणि कुकरमध्ये राईचं तेल आपण टाकून घेतलेलं आहे. हां, तर आता राईचं तेल टाकलं आहे, मस्त कुकर लागला गरम व्हायला. आणि हे आपण मसाला जे काढला होता ना, ते मसाला पण मस्त वाटून घेतलेला आहे, ग्राइंडर करून घेतला आहे छान. तर तुम्हाला दाखवलं आता काय काय ग्राइंडर केलं आहे हे. ते आता ह्यात हळद आणि नमक टाकायचं राहिलं आहे फक्त. आता मी फोडणी देणार आहे. चला, हे काय बनवायचं आपल्याला हे. चला आता ह्या का मस्त जिरं टाकून घेते. ह्या काय का जिरं टाकून आणि मग आपण मसाला घेऊ टाकू ना. जिरं आणि मसाला टाकून घेतला ना मस्तपैकी. बघा हळद टाकते ना आता, हळद नव्हती टाकलेली. नमक टाकायचं, नमक टाकू आपण नंतर. तर चला आता हे मस्त फ्राय करून घेऊ आपण. हा, छानपैकी मीठ टाकते ना, मीठ पण टाकून घेतले. चला आता मस्त आहे बघा, पीठ मळून घेऊ आपण. हां, तर आता ही लागलेली गिरवी तयार व्हायला, अजून काय मी टाकलेली नाही ह्यात डाळ. आहे बघा गिरवी तयार व्हायला लागली मस्तपैकी. गिरवी छान झाली ना बरोबर, हे झालं का नाही म्हणजे गिरवी तयार, बरोबर तेल सोडतं बघा. पाणी सगळं सुकून घेतलं की तेल अजिबात वर येतं, मग तेव्हा आपण डाळ टाकायची साबत ती मसूर, अख्खा मसूर. तर हो द्या, अजून अजून काय झालेलं नाही आहे. तवर घेते मी पीठ मळून आणि दाखवते तुम्हाला मी बाहेरचं वातावरण थोडंसं आहे बघा. बाहेरचं वातावरण लय मस्त पावसाचं आहे का वातावरण, म्हणजे कसं माहिती आहे का, पाऊस येत होता हे का, हे सगळा पाऊस आहे ना, रिम झिम रिम झिम रिम झिम बरे सावन, मस्त गाणं, मस्त पाऊस येत होता. वातावरण किती छान झालं बघा ना. रिम झिम बरस का, मला काय येत नाही बरं का गाणं एवढं, पण तरी पण छान वाटतंय. वातावरण मस्त झालंय, सगळ्यात महत्त्वाचं तर वातावरण एक नंबर झालेलं आहे. बाहेर बघा पक्षी पण बोलतात, ते बोलतात ना. तर हे वातावरण आहे आपलं मस्तपैकी. रवीनाने त्या दिवशी लावलेलं तोता, तोता बघितला ना.
हे तोत्ता <laughs> सगळीकडे लावलाय, तेव्हा तिथं पण लावलाय, हो इथं पण लावलेला आहे, सगळीकडे लावून गेली, कारण हे रिवाज असतो ना त्याचा. चला आता मी घेते स्वयंपाक करून. चला आता मस्तपैकी हे का आपलं मस्त पीठ घेतलेलं आहे मी मळून. आता रोट्या बनवू. तवर आपलं भाजी आपली डाळ व्हायला लागलेली, अख्खा मसूर हे बघा. चला आता हे का मस्तपैकी रोट्या लागलेली बनवायला मी. डाळ आपली झालेलीच आहे. पोरांचं पण टायमिंग झालेलं आहे, आता 1 वाजायला लागलाय. आंघोळी लागल्यात, दोघं आंघोळीला गेल्यात बाहेर. उठवलं त्यांना, आता उठवल्यामुळं हा का मस्त फुगलंच नाही टम. मोरचा पण आवाज येतोय, कारण वातावरण छान झालंय ना बाहेरचं, त्याच्यामुळं. कवा किचनचं काम होतंय काय माहिती आपलं. एकदा किचनचं एक काम झालं ना म्हणजे मग तिकडंच जाईल सगळं सामान हे. पण अजून राहिलं आहे किचन, अर्धच काम राहिलं आहे, अर्धं झालेलं आहे. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा मग हे सगळं तिकडं जाईल आणि हा रूम मोकळा होईल मग ह्याच्यामध्ये मग आपला दुसरं आहे बघा मस्तपैकी टोपलं भर अगदी छान रोट्या अजून बनवून घेतल्यात मी, है ना. तर हे टोपलं भर अशा रोट्या का झालेल्या आहेत बघा. हे लाल बुंद अगदी छानपैकी. तुम्हाला माहिती आहे रोट्या छान बनत्यात सगळ्या. हे राहिल्यात अजून, हे का ह्या घेते ना बनवून, 1 2 3 राहिल्यात अजून बनवते. कुकर पण आपला चालू झालेला आहे. तर चला मस्तपैकी तूप टाकून आणि शाबूची खिचडी बनवली बरं का, उपास आहे ना का. तर छानपैकी अशी साबूची खिचडी पण बनवलेली आहे. घेते परतून आता, ह्याला काय गरमच करायचं, भिजायला टाकल्यावर ते आपच झालेलं असतंय. तर ह्या आता मस्तपैकी घेते बनवून साबुदाण्याची खिचडी. आज गुरुवार आहे ना, आपला उपास आहे. तर गुरुवार कोण कोण उपास करतंय? मी तर करते बघा.
तेव्हा आपलं बाबांचं दर्शन होईल तेव्हा होईल साईबाबा शिर्डीला. पण हाय तवर श्रद्धा आपलं करत राहायचं आहे का नाही. तर चला आता मी घेते बनवून खिचडी. डाळ झालेली ह्या रोट्या पण मस्त आपल्या टोपला भर ह्या केलेल्या आहेत छानपैकी. खिचडी पण झालीच. तर चला हे बघा, शुभ दुपार सगळ्यांना. झालेली आहे आपली खिचडी आणि हे आपली साबत मसूर. साबत म्हणजे तुम्हाला सांगितलं ना काय हे, अख्खा मसूर, अख्खा मसूर आहे बघा, अख्खा मसूर आहे, गरम आहे, वाफांमुळं काय दिसेना तुम्हाला, मला वाटतंय असं. तर हे बघा कशी बनली छानपैकी बनली ना. हा हे बघा गरम आहे ना त्याच्यामुळं काय दिसणार नाही. हे बघा. तर हे अख्खा मसूर आहे आणि ह्यात लाल तिखट डाळ मी आहे ना, ते लाल तिखट मिरची आपली संपलेलं आहे ना मिरची पावडर, आणि इथं वातावरण असं आहे ना त्याच्यामुळे ते मिरची पावडर बनवायला टायमिंगच नाही आहे, ते सादळली मिरची, त्याच्यामुळे असे वाटून मिरची वाटून गाठून असं भाजी बनवते मी. छान झाली आहे ना, कशी झाली? या मस्तपैकी जेवायला हा का है ना. चला आता, आणि आपल्या टोपलंभर रोट्या. चला आता मी पोरांना जेवायला वाढते मस्त आणि ना तूप लावून घेते पहिलं तर. चला या जेवायला मस्तपैकी. हे बघा का आपली डाळ, डाळ दाखवू का? हे बघा, हे अख्खा मसूर आहे बरं का, अख्ख्या मसूरची आका बनवली डाळ मस्त. हा हे अख्खा मसूर, खिचडी आणि घी लावून रोट्या आणि हा रोहन. हे का हे पण तसंच केलेलं आहे. रिशू दोघांना जेवाय वाढलेलं आहे, मंदिरात पण टेकलेलं आहे. हा का मंदिरातलं पण झालेलं आहे छानपैकी. आणि आता पोरांचं पण आता मस्त जेवण चाललेलं आहे. कपडे पण घालून तयार आहेत, कारण तुम्हाला सकाळ सकाळचं हां,
हाय, या जेवायला सगळेजण.
हाय, या जेवायला सगळेजण.
कारण सकाळ सकाळचं तुम्हाला दिवसा हे दिवसा दिसतात पोरं. मी पण घेतलेली खिचडी हे बघा, नाही का. आज काय ह्या खिचडीमध्ये आहे ना बटाटा टाकलेला नाही आपण, बटाटा नाही टाकलेला. कशी झाली? छान झाली.
एक नंबर. नंबर ना बताया रे.
एक नंबर.
एक नंबर. रोहन?
एक नंबर, मस्त आहे.
मस्त. चला, पोरांचं चाललंय जेवण. आता करते डब्याचे ह्यांचं घी लावून देते रोट्यांना. रोट्या मस्त पॅक करते आता यांचे डबे. डबे कुठे आहेत? आले नाहीत अजून डबे बाहेर. हां, तेव्हा तिथं ठेवलं दिसतंय का? धुवून आणावं लागतात ना, काय करायचं. तर चला. <coughs> ऐ ग, मिरचीचं आहे ना, ह्या छोक लागलाय ना, त्याच्यामुळे ती सर्दी झाल्यागत झाल्या, नाकाला शिकायला लागल्यात. मिरची गेली नाकात <laughs> ठसका. तर चला, चाललंय पोरांचं जेवण. आता डबे भरते मी ह्यांचे. आणि आपली हा डाळ कशी वाटली ते पण सांगा. साबत मसूर, अख्खा मसूर आहे का? बनवून बघा अशी छानपैकी. हा, तर चला, आजचं झालं आपलं हे जेवण मस्तपैकी. भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी खुश राहा. आणि वातावरण खूप छान झालेलं आहे बाहेरचं. छान मस्त गरमागरम करा, गरमागरम गरमागरम खावा हा आणि मस्त राहा छानपैकी. हा, सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय कर देव रे.
बाय. बाय.